कालपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात सोनाराच्या दुकानात आजोबा जातात आणि एक सोन्याची पोत घेतात. या व्हिडिओमध्ये काय झालं आपण सगळं पाहिलं, दुकानदाराची आपण प्रतिक्रिया देखील घेतली. तेच आजी आजोबा, तेच जोडपं आपल्या सोबत आहे, जे सध्या आता छत्रपती संभाजीनगरच्या गजानन मंदिर परिसरात आहे. त्यांच्याशी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करूया. काल ती पोत घेतली का मग?
आहे पोत.
आहे घेतली ना.
आहे.
किती पैशात घेतली?
2500.
ते 2500 घेतली, 2500 दिले ते त्यांना 20,000 दिले, 20 दिले, 20 घेतले, पैसे घेतले नाही,
20 रुपये दादाच्या दोन नोटा घेतल्या बाबा, जास्त नाही घेतले. उगाच कसं काय म्हणा आपण. दादाच्या दोन नोटा म्हण मला काय देता तुम्ही, 500ची नोट देऊ लागली, त्याने घेतली.
पैसे नाही घेतले.
कुठले बाबा तुम्ही मूळ?
आंबोऱ्याचे इथं फाट्यापाशी आंबोर मावर.
आंबुरा मावरा वॉटर फाट्याच्या इकडून.
कुठं आहे हे? जालना जिल्ह्यात.
हा
हो, जाण्या दिल्या पाहिजे.
बरं, मला एक सांगा की तुम्हाला हे का घ्यावं वाटलं, म्हणजे हे म्हणजे यांच्यासाठी तुम्ही घेतलं, किती दिवसापासून वाट बघत होता हे घेण्याची सगळी?
हा 15 वर्षापासून भेटत ना काही. आता केल्या उद्या एक रुपया जमा घेतले कसे, एक एक रुपया जमा करून मग काय.
आता कसं करायचं आता, काय होईन याचं आता.
किती वय आहे तुमचं
मग 90 आहे, 70.
आणि तुमचं?
70.
बरं, 70व्या वर्षी बाबांनी तुमच्यासाठी पोत घेऊन दिली.
मग आता गरिबी संसाराला घालणं लागत असते, कसं बी राहणं लागत असते. असे बिगर पोथीच राहा तर बाजारची घ्यावा घाला, 10 रुपये 50 रुपयाची 100 रुपयाची घ्यावा घाला.
पण 90व्या वर्षी बाबांनी तुमची इच्छा प्रेम पूर्ण केली. किती प्रेम आहे तुमच्यावर?
हो ना, नवरा बायकोचा पेरून तर कसा राहत असतो.
प्रेम आहे का?
पण बिगर याचा राहत असतं का मला काय बोलायला तुम्ही?
बरं बाबा, कसे सगळे हे पैसे जमा केले एवढे? म्हणजे तुम्ही 1100 रुपये तुमच्याकडे होते, किती दिवस लागले हे सगळे पैसे जमा करायला?
एक महिना, एक महिना घेतले ते आपले थोडी पोत एका महिन्यात पोत घेतली.
एक नाही
बरं, तुम्ही दुकानात गेल्यावर पहिले काय झालं होतं? म्हणजे तुम्हाला आधी बाहेर काढलं होतं म्हणे दुकानातून.
हो गेलो बा, ते 1 रुपया गेला, डबल द्या मला, मला पोत घ्यायची. पुन्हा गेलो त्या दुकानात, त्या दुकानात नाही जमलं मग इकडच्या दुकानात आलो. त्या दुकानात पाहिले ही म्हणजे नाही जमत, मग पुढच्या दुकानात गेलो.
बरं, तुम्ही पोत घ्यायला गेले तर त्यांना वाटलं की पैसे मागायला आले.
हा पैसे मागा आले, दिले पैसे मागितले, मागत मागत मग त्या पुन्हा दुसऱ्या दुकानात गेलो, त्याच्यात तिथं ते हे झालं पोतीस तिथं.
पहिले त्याला वाटलं पैसे मागायला चालले, पोती दाव द्यायचा मला पसंत पाहिजे आम्हाला. त्याच्याकडे आता त्यांनी लिमियार केलं.
बिचाऱ्यांना किती पैसे घेतले? 20 रुपयात पोत दिले.
20 रुपये दिल, पण सगळा जे जे का केला ना.
बरं, मला एक सांगा, एवढे दिवस पैसे जमवले, सगळं केलं, ह्या तुम्ही आता आईला पोत घेऊन दिलं, आनंद किती झालाय? म्हणजे एवढे वर्ष वाट बघत होते.
हो,
हो आनंद झाला, आनंद, हो आनंद, आनंद झाला.
बाजार पण आनंद केला. सोन्याची खासच येते म्हणून, सोन्याची खासच आहे म्हणून बाजार.
काही का होईना झालं ना, आनंद झाला ना.
झाली पण पोत झाली ना?
हो हो पोत झाली.
किती पैसे तुम्ही सगळे कसे जमा केले होते सगळे मग ते?
एक एक रुपया
भीक मागून काय करा मग, भीक मागून करणं लागत असते.
मागून माग.
संसार केला, सुईन बारीक केला तसं काठाला जातो, मुसळान ठोकर केला तर वायाच जातो.
बरोबर. म्हणजे तुम्ही पैसे भीक मागून जमा केले आणि मग आईला पोत घेतली.
हो हो मग घेतली.
बरं, लेकर बाळ काय मग?
मला पोरगी पोरग आहे बा, मोठं पोरग मेलं मायावाला.
आहे.
कसं काय हो?
हा काय
काय सांगू आता, जे आहे तर बरं म्हणायचं. मेलं गेलं ते आता त्याची पोरगी लग्नाला आलेली आहे.
बरं, मला एक सांगा की आणखी एक मुलगा आहे की नाही मग आता कोणी?
एक आहे बाबा, त्याला दोन पोरी येतात, एक पोरग आहे.
हा, ते कुठं गावाकडं राहतो?
गावाकडेच येतात. आता घरकुल आले, घर बांधायचे सरकारी, काय आता कसं बत कसं नाही, पैसा नाही जवळ.
काम करी लोकांचं काम करायचं आता.
त्याच्याने मला मी 20-25 हजार आणते बाबा, आम्ही सिमेंट पाणी करू आपण. त्यासाठी आलेलो होतो आम्ही. काय भांडण नाही, तंडण नाही, कोणाचं काय नाही.
जोडी भारी म्हणा तुमची मग.
आता भारी भारी, आता काय भारी राहिली, <laughs> भारीच राहिली.
<laughs> नाही हो, आताच्या या काळात एवढं प्रेम करणं म्हणजे
याचा फायदा झाला पाहिजे काही आमचा, म्हणजे आम्हाला वाटतंय, नाही तर येतात.
आता हे येडो काढून मी आले, काही आम्हाला काय भेटेल?
नाही. आम्ही तुमच्याकडे याच्यासाठीच आलो फक्त की कालपासून तुम्ही सगळं महाराष्ट्र तुम्हाला बघतोय, तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला. या वयात 90व्या वर्षी एकमेकांचं एवढं प्रेम असतं. आता बघितलं तर एक वर्ष झालं की 6 महिन्यात घर सर वाटवलं लागतं. तुम्ही एवढ्या वर्षाचं एवढं प्रेम आहे म्हणजे तुम्ही रुपा रुपा जमा करून एकमेकांसाठी एवढं त्यांनी सोनं घेतलं, याचं कौतुक होतंय.
बर.
बरं, आता काय पुढचं?
आता काय झालं पुढचं काहीच नाही आता.
आता आणखी काही घ्यायचंय का?
घ्या तर घेऊ का आता काही नाही काही
<laughs>
घेऊ घेऊ.
हा,
घ्यायच्या टायमाला घेऊ पैसा सगळं तवा.
नाही अजून काय आईची काही इच्छा बाकी आहे का?
मग घेईन आता जमा जमाने.
म्हणजे त्यांना सांगितलं असेल, आम्हाला पण सांगा.
<laughs> ते तर बघ झालं बाबा.
चला,
हो.
तकदीरात असलं तर भेटत नाही, तकदीरात काय करा, तकदीर पाहिजे त्याला.
खरंय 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 खरंय, पण तुमचे कष्टही होते.
हा, कष्ट.
हे आजी आजोबा आहेत जे कालपासून सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मुळात रुपा रुपा त्यांनी जमा केला आणि त्यातून पत्नीसाठी सोनं घेण्यासाठी ते दुकानात गेले. त्यांना माहीत नव्हतं हे सोनं कितीचं आहे, त्याचा भाव काय आहे. मात्र 1100 रुपये खिशात होते तेवढे घेऊन गेले. पण त्या दुकानदाराने ही माणुसकी दाखवली. त्या माणुसकीतून त्याने फक्त 20 रुपयात त्यांना दागिने दिलं. ते कारण होतं फक्त या दोघांचं एकमेकांवर असलेलं प्रेम, आणि ते प्रेम त्यांना दुकानदार म्हणजे जो ज्वेलर्सवाला आहे त्याने ओळखलं आणि त्यातून यांचं स्वप्न पूर्ण केलं. हा व्हिडिओ जरी व्हायरल असला तरी या व्हिडिओमध्ये प्रेम आहे, माणुसकी आहे आणि हीच माणुसकी या व्हिडिओतून अख्ख्या महाराष्ट्राने पाहिली. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati संभाजीनगर.